मला परवानगी नाही, तुम्हाला उपदेश द्या इतका मी मोठा नाही, पण कसं असतंय, एक म्हण आहे, घरची मुर्गी दाल बराबर. तुम्हाला त्यांची किंमत नाही. आमदार नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक होणार आहेत, होतील आणि संपतील सुद्धा, पण आपणाला नांदेड जिल्ह्यात नेता बनवायची संधी ही लोहा-कंधार मतदारसंघाला आलेली आहे. आपणाला धोंडे सरला नेता बनवायचा आहे, आमदार बनतील, नेता बनवायचा आहे, ही संधी आली आहे आणि ही संधी हुकता कामा नये म्हणून आम्ही मतदारसंघाच्या बाहेरचा असून सुद्धा तुम्हाला सांगायला आलो. मग तुम्ही म्हणशाल, बाबा असं काय? मला माझ्या गावानं बिनविरोध सरपंच केलं. सरपंच केल्यानंतर स्मशानभूमीचा थोडा वाद लागला. आमच्या इथं स्मशानभूमीला जागा नसल्यामुळे अतिक्रमण करून गोरगरिबाने तिथे झोपड्या घातल्या आणि जागा नव्हती स्मशानभूमीला. आणि मी गावाच्या लगत गायरान असल्यामुळे मी कलेक्टरकड मागणी केली की स्मशानभूमीला आम्हाला इथं जागा मिळावी. मी 3 वर्ष प्रयत्न केले, माझ्या मुखेड तालुक्याच्या आमदारला घेऊन प्रयत्न केले, कोणाकोणाला घेऊन खूप प्रयत्न केले. ठरावच नाही, ठरावात असंच लिहिलं पाहिजे, तसंच लिहिलं पाहिजे, काहीतरी निमित्तानं कार्य हे करून टाळल्यात गेलं, टाळ्या म्हणजे टाळाटाळ केल्या गेली. मी एक विचार केला, कंधारमधले माणसं किंवा काही माणसं धोंडे सरचा लई मोठेपणा सांगतात, आपण बी जाऊन बघावं काय जमतंय काय तिथं. मी नांदेडमध्ये एकाकडे फोन नंबर घेतला आणि धोंडे सरला फोन केला. मग हे मला सांगायची वेळ काय आली, तुम्ही सुद्धा कोणत्या आमदारकडे गेले असाल, कोणी कुणाचेही काम करतात, मग धोंडे सरनही कुणाचे काम काही, पण एवढं हे सगळं करून त्यांच्या गाडीत बसून कलेक्टर ऑफिसमध्ये येईपर्यंत त्याला मी एकच म्हणजे त्याची ओळख होती की मी एका गावचा सरपंच आहे म्हणून. त्यांनी मला जात विचारली नाही, त्यांनी मला धर्म विचारला नाही, फक्त एकच त्याला माहित होतं की हे कुठल्या तरी गावचा सरपंच आहे. त्याचं माझं कधी पहिलं बोलणं झालं नाही. हे कुठल्या तरी गावचा एक सरपंच आहे आणि माझ्याकडून होत असेल त्याची आशा आहे म्हणून तो माझ्याकडे आला, म्हणून त्याचं काम करून द्यायचं आहे म्हणून त्यानं काम करून दिलं. हे सांगायसाठी मी तुमच्या समोर आलेला आहे. योगायोगानं मी लिंगायत होतो, तुम्हाला वाटेल की लिंगायताचं म्हणून काम केलं, त्याला माझी जात माहित नव्हती, त्यानं काम करून दिलं. मग असा वाघ जर तुमच्या मतदारसंघात असेल तर तुम्ही दुसऱ्याकडे बघायची काय गरज आहे?